नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कमळी या मालिकेतील कमळीची खरी कहाणी. कमळीचं खरं नाव आहे विजया बाबर. विजया ही एक प्रसिद्ध मराठी अभिनेत्री आणि नाटककार आहे. तिचा जन्म 19 ऑक्टोबर 1999 रोजी मुंबई, महाराष्ट्र येथे झाला. तिने अनेक मराठी नाट्यनिर्मितींमध्ये सक्रिय सहभाग घेतला आहे आणि तिच्या प्रतिभेचे प्रदर्शन केलं आहे. विजया ही एक अविश्वसनीयपणे आकर्षक आणि रमणीय तरुणी आहे, जिने मिस मुंबई सौंदर्य स्पर्धेत भाग घेतला आहे आणि या स्पर्धेत तिने उत्कृष्ट स्माईल श्रेणीचा विजेता होण्याचा मान मिळवला आहे. तिने जिंदगी नावाच्या एका संगीत व्हिडिओमध्ये देखील काम केलं आहे. तिने मराठी टेलिव्हिजन कार्यक्रम शिकस्त ए इश्कमध्ये चांगली भूमिका केली आहे. त्यानंतर तीच मराठीवरील जय जय स्वामी समर्थमध्ये चंदा हे पात्र साकारलं होतं आणि छोट्या बायोची मोठी स्वप्न या मालिकेमध्ये मोठ्या बायोचं तिने काम केलं होतं. विजया तिचं पुढील शिक्षण घेत आहे आणि त्याचबरोबर मराठी नाटक आणि दूरदर्शन मालिकांमध्येही काम करत आहे. कॉलेजमध्ये नवीन वर्षात थिएटर क्रिएटर म्हणून काम केल्यानंतर विजया जिंदगी या म्युझिक व्हिडिओमध्ये दिसली. तिला जय जय स्वामी समर्थ या मालिकेमुळे प्रचंड लोकप्रियता मिळाली. विजयाचा अभिनय केवळ तिच्या चाहत्यांनाच नव्हे तर संपूर्ण प्रेक्षकांनाही आवडला. विजया हिंदी, इंग्रजी आणि मराठी भाषेमध्ये प्रवीण आहे. ती या भाषावर उल्लेखनीय प्रभुत्व दाखवते. या व्यतिरिक्त विजया विविध सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरही उत्साही सहभागी आहे. ती तिच्या सोशल मीडिया पोस्टद्वारे प्रेक्षकांना मोहित करण्याची, तिच्या फॉलोअर्सना प्रभावीपणे गुंतवून ठेवण्याची प्रतिभा दाखवते. ती तिच्या चाहत्यांशी आणि फॉलोअर्सशी मजबूत संबंध राखते, सतत संवाद साधत असते. विजयाचे खऱ्या आयुष्यातील आई-बाबा, विजयाची बहीण आणि भावोजी, विजयाचा भाचा अद्विक. तर मित्रांनो, तुम्हाला कमळीची भूमिका कशी वाटते हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.